हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सर्वांना उत्सुकता लागली असेल की ताई तुझं यूट्यूबचं पेमेंट किती आलं आणि तू काय घेतलं. तर यूट्यूबचं तुम्हाला माहिती आहे की रूल आहे की आपण डायरेक्ट पेमेंट कोणालाही सांगत नाही. असे बरेच जण तुम्ही बरेच यूट्यूबरांचे व्हिडिओ पाहिले असतील की सुरुवातीला कोणच पेमेंट सांगत नाही की पेमेंट किती आलं. पेमेंट प्रत्येकजण आपापल्या वस्तूमध्ये किंवा कुठल्या तरी गोष्टीमध्ये ॲड करून ते पेमेंट सांगत असतं. तर तसं काही यूट्यूबचा रूल आहेत आणि तसे काही नियम आहेत. तर मला यूट्यूबचं पेमेंट किती आलं आणि यूट्यूबचं पेमेंट कसं येतं, तर तुम्हाला माहिती आहे की चॅनलला 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले आणि 4000 तास वॉच टाईम पूर्ण झाला की आपल्याला यूट्यूबकडनं पेमेंट सुरू होतं. तर माझे तर मग 4000 सबस्क्राईब झाले का, सॉरी 1000 सबस्क्राईब झाले का, तर तो टप्पा तर मी पूर्ण केला आहे 1000 सबस्क्राईबचा. आणि 4000 तास वॉच टाईम कंप्लीट झाला का, तर तो अजून बाकी आहे. मग तो बाकी आहे तर मग तुला यूट्यूबकडनं पेमेंट कसं आलं, हा तुम्हाला पडलेला प्रश्न असेल. तर त्याचं उत्तर मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला मी दाखवते की मी काय वस्तू घेतलेली आहे आणि किती सोनं घेतलेलं आहे ते दाखवत आहे. तर मी घेतलेलं आहे बघा ही सोन्याची चेन. ही सोन्याची चेन घेतलेली आहे आणि ही चेन किती ग्रॅम असेल तुम्ही अंदाज लावू शकता आणि मला कमेंटमध्ये सांगा की हे किती असेल, म्हणजे किती असेल. तर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवत आहे की मी सोन्याची चेन घेतलेली आहे आणि ही चेन डिझाईन पण छान आहे. तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोन्याची चेन मी पुना गाडगीळ अँड सन्स या दुकानातून घेतलेली आहे. ही पुना गाडगीळ तर सर्वांना माहिती आहे की त्या दुकानात मी घेतलेली आहे आणि कालच घेतलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर ही चेन मला कितीला पडली आणि कितीला पडली, किती ग्रॅमची आहे, किती रेट होता, तर त्याची माहिती मी तुम्हाला पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये देईल. कारण की जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, तर मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगून देईल की ही चेन किती ग्रॅमची आहे किंवा किती खर्च आला ही चेन करण्यासाठी मला. तर सांगण्याचा मुद्दा असा की तुम्हाला वाटलं असेल की ताई तुला यूट्यूबचं पेमेंट आलं तर सांग किती पेमेंट आलं किंवा कसं काय. तर यूट्यूबचं रूल तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की यूट्यूबचे रूल आहेत की तुम्हाला 1000 सबस्क्राईब 4000 तास वॉच टाईम पूर्ण पाहिजे. तर आपला 1000 सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि 4000 तास आपला अजून पूर्ण झालेले नाही. ते पूर्ण झाल्यावरती आपल्याला यूट्यूबकडनं पेमेंट येतं आणि नंतर आपल्याला पेमेंट सुरू होतं. तर तो टप्पा पूर्ण करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. अजून थोडेसे आपले व्हिडिओ चांगले व्हायरल झाले किंवा अजून चांगले चालले तर नक्कीच तो टप्पा पण आपण लवकर लवकर पूर्ण करू आणि आपल्याला यूट्यूबकडनं पेमेंटसुद्धा सुरू होईल. तर तुम्ही म्हणाल की हे मग काय आहे, हे जे तू चेन घेतलेली आहेस, मग ही चेन कशी घेतली. तर ही चेन बघा, काय असतं की महिलांना खास करून तुमच्यासाठी सांगू इच्छिते की आपल्याला घर खर्चासाठी तर आपल्याकडे पैसे असतात, मग त्यातून थोडं काडी काडी करून आपण जमा करू शकतो. तर ते पैसे जमा करून घरात नाही ठेवायचे, तर काही ना काही अशा BC असतात, काही योजना असतात, काही स्कीम असतात. त्या स्कीम फक्त आपण माहिती करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपले पैसे ॲड करायचे, इन्व्हॉल्व करायचे आणि नंतर ना असं आपल्याला त्याचं बेनिफिट मिळून जातं. तर हे माझं 11 महिन्याचं बेनिफिट आहे. तर असं तुमच्यासारखंच संसारातून घर खर्चातून मी काडी काडी पैसे जमा केले आणि पुन्हा गाडगीमध्ये मी BC Kuber योजना BC चालू केली आणि त्यातून हे मी सोन्याची चेन घेतलेली आहे 11 महिन्यामध्ये. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. आणि तर तुम्ही हे बिल पाहू शकता की हे बिल आहे, तुम्हाला फ्रंट कॅमेराने एवढं व्यवस्थित दिसत नसेल. तर मी सुद्धा म्हणजे मला यूट्यूबकडनं पेमेंट अजूनही आलेलं नाही. हे मी स्वतः माझ्या कमाईनं म्हणजेच आपल्या संसारातनं जो काही काटकसर करून जे आपण काही बचत करून पैसे राखले होते ते मी असे पैशाचं मॅनेजमेंट केलं होतं आणि त्यातून हे मी घेतलेलं आहे सोनं. हे फौजींनासुद्धा माहीत नव्हतं, त्यांच्यासाठी सुद्धा हे सरप्राईज होतं. आणि हे सोनं मी कालच घेतलेलं आहे, म्हणजे एक वर्षापर्यंत, थोडक्यात एक वर्षापर्यंत ही सोनं मी जमा करत होते.